देवा, अन्न नाही देत तू खायला. एक एक कण अन्न, अन्नाचा दाणा नाही माझ्या घरात. महाराज, सुशिले, ए सुशिले, काय करू ग सुशिले? शेजारी मोठ्याची बिल्डिंग होती. श्रीमंताची मुलं काजू बदाम खातात, काजू बदाम खातात. श्रीमंताचे पोरं त्या ब्राह्मणाच्या पोरांना दाखवतात. ब्राह्मणाची पोरं रडतात. ध्याना, श्रीमंताची पत्नी त्या गरीबाच्या ब्राह्मणाच्या मुलांच्या कानपट्ट्यात देते. लाज नाही वाटत? आमच्या घरी काजू बदाम नाही. ब्राह्मणाची मुलं पळत पळत जातात, पळत पळत जातात. आई, आई, भूक लागली आई, आई, आई. शेजारची काकू त्या पोरांना ग्लासभर दूध देते आई, काजू बदाम देते आई. आपल्या घरात कसं नाही का आई काजू बदाम? गरिबाची टिंगल करू नका श्रोतेजनो. सुदाम चरित्र हेच सांगतो. पोरं, सुशीला म्हणते, का हो, वरुड गाव मोठे आहे ना, जा ना तिथं, दोन चार पावशेर जिवार मिळेल, जिवार कांडू हो, त्याची भाकरी करते, माझ्या बछड्यांना खायला दे. पाणी पिऊन सुदामा निघाला आणि सुदामा निघाला, थोडा पुढे गेला, परत श्रीमंताच्या ओट्यावर चढणार. श्रीमंताच्या पत्नीने दार लावून घेतलं, दार. ताई, ताई, मी भिक्षा मागायला आलो ताई, ताई, मला मूठभर धान्य दे, माझे पोरं उपाशी आहेत ताई, पोरं उपाशी आहेत. तिने पटकिशी दार लावून घेतलं. पुढच्या घरात गेला. श्रीमंती आली तरी माजू नका आणि गरिबी आली तरी लाजू नका. एक दिवस माझा परमात्मा श्रीमंताची गरिबी करतो. साधू संत ब्राह्मणांचे हाल करणाऱ्यांचे भगवान एक दिवस असा आणतो. भागवताच्या 12व्या स्कंदामध्ये 15व्या श्लोकात सांगतात, ब्राह्मणाची टिंगल करणारे, हो, साधू संतांचे टिंगल करणारे. माझ्या सुदामा नावाचा ब्राह्मण अख्खं गाव फिरला, एक मूठभर धान्य मिळालं नाही. लंगडत लंगडत लंगडत.